Welcome back to guys new video. तर खूप दिवसानंतर आम्ही जातोय एम जी कॉलेजला. तर एम जी कॉलेजला जायच्या वेळेस रस्त्यावरती पुलाचं काम चालू आहे. मी मागे शांतपणे बसलो आहे आणि दीपक गाडी चालवत आहे. तर चावलता बोलता बोलता आम्ही येऊन लागलो डीके कॉर्नर कडे और इधर से हमने टर्न मारा एम जी कॉलेज कडे. तर हे समोर आपल्याला दिसत आहे ते आपल्या मालेगावची आन बान शान राजमाता जिजाऊ पार्क. तर आम्ही येऊन लागलो एम च्या पार्किंग मध्ये आणि जिथं गाडी लावली जिथं सावली होती डार्क. तर आम्ही पार्किंग मध्ये गाडी वगैरे लावली आणि समोर कुठं दिसत नाही आहे बावली. एनसीसी पार्क मधून जाताना आपल्याला आपल्या मालेगावातले काही क्रिएटर्स भेटले आणि ते इकडे कोणता तरी व्हिडिओ शूट करायला लागले. आम्ही एम जी कॉलेजमध्ये कशाला आलेले आहोत हे तुम्हाला सांगून देतो आणि तेवढ्याच इकडे बीसीएस चा कट ऑफ बघायला लागतो. अब तुमको समझ में आ गया होगा कि हम एम जी कॉलेज में किस लिए आए थे. हम एम जी कॉलेज में बीसीएस का कट ऑफ देखने के लिए आए थे. बीसीएस चा कट ऑफ आम्हाला कुठं दिसलं नाही आणि मला एम जी कॉलेजमध्ये तीन वर्ष झाले तरी मी अजूनपर्यंत एक पण मुलीच्या ताब्यात फसलो नाही. आम्ही खूप शोधलं पण आम्हाला तिथं कट ऑफच दिसलं नाही. त्या कारण आम्ही जातोय बीसीएस च्या डिपार्टमेंट कडे और यहाँ से एक एक पायरी चढे. वरती येऊन बघितलं तर इकडे बीएससी चं कट ऑफ लागलेलं होतं पण बीसीएस चं कुठं दिसतच नव्हतं. हे सर्व सोडा, आता तुम्ही आमची एमएजी कॉलेज बघून घ्या और एमएजी कॉलेजमध्ये कोण कोण आहे हे तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगून द्या. आम्ही बीसीएस च्या डिपार्टमेंट मध्ये गेलो होतो पण बीसीएस च्या डिपार्टमेंटच बंद होतं. पण इकडे बाहेर आल्यावरती कॉलेज ग्राउंड वरती दोस्ती चाय चालू होतो. तर आता आपण मालेगाव मध्ये आलेलेच आहोत तर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्टॅच्यू बघून घ्या आणि पुढच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब किंवा फॉलो करून घ्या. तर आजसाठी एवढंच, भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय.